खूप वर्षापूर्वी राजस्थानच्या वाळवंटी प्रदेशात एका छोट्या गावात शांतीपूर नावाचं गाव होतं. नाव जरी शांतीपूर असलं तरी त्या गावाच्या वाळूच्या रस्त्यांवर शांततेऐवजी द्वेष आणि रूढींची धूळ जास्त उडत असे. लोक उंटाच्या व्यापारावर आणि छोट्या शेतीवर गुजराण करायचे. साधे होते, पण मन मात्र सामाजिक बंधनांनी बांधलेली होती. याच गावात राहत होती लक्ष्मी, एक दुर्भागी विधवा. पती हरिशंकरच्या अपघाती मृत्यूने तिच्या जीवनाची सारी हिरवळ सुकली होती. छोटंसं मातीचं घर होतं, पण त्या घरात आता एक फक्त एकटेपणा आणि गावकऱ्यांचा उपहास उरला होता. स्त्रिया तिच्यापासून दूर राहत होत्या, पुरुष तिला हिणवत होते आणि मुले सांगितली जाती की त्या अशुभ स्त्रीच्या सावलीतही जाऊ नका. कुठेही गेली तरी कुजबूज ऐकू यायची, अरे ती आली काळी सावली. रात्रीच्या अंधारात तारांकडे बघत लक्ष्मी अश्रू गाळत कुजबुजायची, हे देवा, मी काय गुन्हा केला? माझं जीवन इतकं काळोखी का झालं? एके दिवशी लक्ष्मी घराबाहेर बसली असताना गावाकडून तीन संत येताना दिसले. साधे वस्त्र, लांब जटाधारी केश आणि चेहऱ्यावर करुणेची आभा. गावकरी धावले, त्यांच्या पायी नतमस्तक झाले, आशीर्वाद मागितले. गावच्या सरपंचाने विनवणी केली, बाबा, आमच्या गावात काही दिवस विश्रांती घ्या. संतांनी होकार दिला, पण अचानक त्यांची दृष्टी लक्ष्मीवर पडली. सर्वात ज्येष्ठ संत गंभीरपणे म्हणाले, ही बाई दुःखाच्या गर्तेत अडकली आहे, पण तिच्या नशिबात काही अद्भुत बदल लिहिलेले आहेत. गावकरी आश्चर्यचकित झाले. जिला आपण अपशकुनी समजत होतो तीच विशेष आहे. लक्ष्मीही आश्चर्यचकित झाली. ते संत गावाच्या प्राचीन विहिरीजवळच्या जुन्या मंदिरात मुक्काम केला. त्या उजेड मंदिरात त्यांना येण्याने नवे जीवन आले. रोज गावकरी सत्संग ऐकायला येऊ लागले. लक्ष्मी मंदिराबाहेर उभी राहून ऐकत असे, पण गावकरी तिला आत येऊ देत नसे. वेदांत कर्मचार्य आणि योगेश्वर संतांनी गावकऱ्यांना उपदेश केला, प्रत्येकाच्या जीवनात संकट येतात, पण जो स्वतःच्या आंतरिक शक्तीला ओळखतो तोच आपले नशीब बदलतो. लक्ष्मीच्या मनात प्रश्न उमटला, मी माझे नशीब बदलू शकते का? ते संत साधारण नव्हते. वेदांत ज्ञानमार्गाचे संत म्हणाले, स्वतःला ओळखले नाही तोपर्यंत दुःख संपत नाही. कर्माचार्य कर्ममार्गाचे संत म्हणाले, नशिबापेक्षा मोठे फक्त कर्म असते. योगेश्वर ध्यानमार्गाचे संत म्हणाले, मन स्थिर केले की सर्व दुःख नष्ट होते. लक्ष्मी रात्री मंदिराजवळ गेली. संतांनी तिला पाहिले. ती हात जोडून म्हणाली, माझे जीवन इतके कष्टमय का आहे? मी काय चूक केली? संतांनी समजावले, हे पूर्वकर्माचे फळ आहे, पण नवीन कर्माने नशीब बदलू शकते. त्यासाठी तुला 3 परीक्षा द्याव्या लागतील. लक्ष्मी ठामपणे म्हणाली, मी सज्ज आहे. पहिली परीक्षा, तुला भीतीवर मात करायचा आहे. वेदांत म्हणाले, उद्या रात्री वाळवंटातील प्राचीन किल्ल्यात एकटी जा. तुझी सफर तिथून सुरू होईल. त्या रात्री लक्ष्मीला एकटीने भयावह वाळवंटात राहावे लागले. वाळूच्या वादळांचा आवाज, साप विंचूंची सरसर आणि काळोखीच्या सावल्या. भीतीने तिचे हात थरथरले, पण संतांचे शब्द आठवले, भीती जिंकलीस तर पहिली परीक्षा उत्तीर्ण. ती स्वतःशी म्हणाली, मी एकटी नाही, माझ्यात शक्ती आहे. अचानक आलेले वादळ थांबले. लक्ष्मीने भीतीवर विजय मिळवला. पहाटे संत आले. ते हसून म्हणाले, तू पहिली परीक्षा जिंकलीस, भीतीला हरवलेस. आता बदल सुरू झाला आहे. दुसरी परीक्षा, मोहाचा त्याग. संतांनी सांगितले, आता तुझ्या सर्वात जिव्हाळ्याच्या वस्तूचा त्याग कर. लक्ष्मीला आठवले, तिच्या पतीची एकमेव आठवण, एक छोटी सोन्याची अंगठी. ती एकच आधार होती. पण ती म्हणाली, जर हे माझ्या नव्या जीवनासाठी आवश्यक असेल तर मी सोडेन. तिने ती अंगठी वाळवंटातील एका प्राचीन विहिरीत टाकली. तिचे मन मोकळे झाले. भूतकाळाचे बंधन तुटले. संतांनी आशीर्वाद दिला, आता तू स्वतंत्र झालीस. तिसरी परीक्षा, आत्मशक्ती. शेवटची परीक्षा सर्वात अवघड. कर्माचार्य म्हणाले, गावातील एका गरीब वृद्धेला तुझे अन्न आणि तुझे घर दे आणि मग 7 दिवस उपवास करून वाळवंटात ध्यान कर. हे ऐकून लक्ष्मी कापू लागली. घर तिचा शेवटचा आसरा होता. पण विचार करून ती म्हणाली, मी करेन. तिने घर आणि अन्न त्या वृद्धेला दिलं. मग वाळवंटात जाऊन ध्यानात रमली. पहिल्या, दुसऱ्या, दिवशी भूक असह्य झाली. तिसऱ्या चौथ्या दिवशी शरीर कमकुवत झाले. पाचव्या दिवसापासून ती स्वतःला विसरली. सहाव्या ते सातव्या दिवशी ती पूर्णपणे ध्यानमग्न झाली. सातव्या दिवशी तिच्या आत्म्यात दिव्य प्रकाश आला. संत तिच्या समोर अवतरले. वेदांत म्हणाले, तू 3 परीक्षा पार केल्या, आता तू केवळ विधवा नाहीस, तर तू शक्तिशाली आत्मा आहेस. योगेश्वर आशीर्वाद देत म्हणाले, आता तुझे जीवन आनंद, शांती आणि आदराने भरलेले असेल. लक्ष्मीचे रूपांतर झाले. गावात परतल्यावर लोकांना विश्वास बसला नाही. तिच्या चेहऱ्यावर आभा होती, डोळ्यात दृढता होती. जे लोक आधी तिला टाळत तेच आता तिच्या पायी पडले. लक्ष्मी हसत म्हणाली, खरी ताकद बाह्य जगात नसते, ती आपल्या अंतर्मनात असते. भीती, मोह आणि अहंकार सोडले की आपण अजिंक्य होतो. गावकऱ्यांनी तिला गावाची आदर्श स्त्री मानले. आता ती सर्वांसाठी प्रेरणा झालेली आहे. अशा प्रकारे शांतीपूर गावातील अभागी लक्ष्मी एका दुर्दैवी विधवेपासून सशक्त, तेजस्वी आणि मार्गदर्शक व्यक्तीमध्ये रूपांतरित झाली. मित्रांनो, तुम्हाला ही जर कहाणी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, म्हणजे मी अशा नवनवीन गोष्टी तुमच्यासमोर घेऊन येईल. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.